आता विद्यार्थी म्हणून तुमच्यासमोर सादर करणार आहे.
हो.
ससा कासवाची ऐका कहाणी, ससा कासवाची ऐका कहाणी, धावण्याची शर्यत लावली हो त्यांनी, धावण्याची शर्यत लावली हो त्यांनी. हो ससा कासवाची ऐका कहाणी. हा कासव मात्र बिचारा गप्प बसला बरं का. ससा मात्र त्याला डिवचायला लागला, शर्यतीला तयारच का माझ्यासोबत? तरी पण कासव गप्पच. परत ससा त्या कासवाला म्हणाला, मुकाबला मुकाबला, अरे कासवा कासवा कासवा, माझ्याशी तू करशील का रे? हे मुकाबला मुकाबला, अरे कासवा कासवा कासवा. असं म्हणलं तर कासव मात्र आता जाम चिडला बरं का. आणि तो कासव त्या सशाला म्हणाला, तरी पण सांगतो आईला विचारून, उद्याला येतो मी धावायला. आ मिळता आशीर्वाद आईचा माझ्या, जिंकून दावीन रे तुझला रे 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 रे, माझ्या सशा तू रे, माझ्या मित्रा तू रे, हे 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 हे. असं म्हणून बिचारा कासव घरी गेला. पण कासवाला बेचैन झाला कासव, की ससा तर एवढा खूप वेगानं धावणारा, मी कसा शर्यत लावणार? या चिंतेमध्ये तो पलंगावरती पहुडला. पहुडल्यानंतर ह्या अडंगावरून त्या अडंगावर होऊ लागला. हा सर्व प्रकार ते कासवाची आई बघत होती. ते कासवाच्या जवळ गेली आणि कासवाला म्हणाली, बाळा तुला कोणी दुखवलं का? तुला कोणी रागानं बोललं का? असं म्हणलं तर कासवाला काय वाटलं की माझ्या मनामधले सगळे भाव आता आईने ओळखले. मग आई त्या कासवाला म्हणाली, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या कासवाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. असं म्हणल्यानंतर कासवाला वाटलं की आईनं माझ्या मनामधले सगळे भाव आता ओळखले, आता आईला सांगून टाका म्हणून तो कासव आपल्या आईला का सांगतो बघा. कसा सांगू मी आई तुला ग, कसा सांगू मी आई तुला ग, एका सशाने अपमान केला, एका सशाने अपमान केला. रात काळी उठून मजला आव्हान देऊन, रात काळी उठून मजला आव्हान देऊन, धावण्या शर्यतीचा मुकाबला केला, एका सशाने अपमान केला. असं म्हणल्यानंतर आई झोपी गेली, बाळ झोपी गेला, पहाट झाली, कोंबडा आरवला, बाळाला आईनं उठवलं आणि आंघोळ घातलं. आता आंघोळ करून बाळ कुठे निघाला? शर्यतीच्या ठिकाणाकडे निघाला. मग तिची आई पंचायती ओळख त्याला काय म्हणते बघा, बाळा चालला सरना घरा बांधी ते तोरणा, शर्यत जिंकून तू ये रे तुझ करी ते औक्षणा. असं म्हणल्यानंतर कासव आता कुठे निघाला?
शर्यतीकडे निघाला. इकडे मात्र ससा या कासवाची वाट बघत बसला होता. कासव येणार, माझ्यासोबत शर्यत लावणार, या गर्वामध्ये, या अहमभावामध्ये तो ससा बसला होता. कासव सशाच्या जवळ गेला आणि सशानं विचारलं, शर्यतीला तयार आहेस का? कासवानं आपली छोटीशी मान डोलावली आणि शर्यतीला होकार दिला.
ते ज्ञानप्रकाश नाही का हो विद्यालय?
ससा म्हणाला, 1 2 3
प्रकाशनगर.
कुठे कुठे?
म्हटल्याबरोबर विद्युत गतीनं धावणारा ससा खूप दूरवर निघून गेला.
प्रकाशनगरमध्ये आहे बघा.
कासव मात्र कुठेच थांबला नाही.
नाही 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 नाही, कुठे हो?
आपल्या इवल्या इवल्या पावलानं चालत चालत
पत्ता सांगा आपल्या
मला बी नाही
चालत चालत अखंड तो चालत राहिला.
ड्रायव्हरला सांगा. पत्ता कोण सांगतं इथलं?
ससा खूप दूर गेला.
हॅलो,
सशानं मागं वळून पाहिलं, त्याला
इथला पत्ता कोण सांगतं?
नाही नाही, ज्ञानप्रकाश प्रकाशनगरवाले नाही का?
कासव कुठेच दिसेना. विचार केला, आणखीन खूप लांब आहे, आपण काय करावं? या झाडाखाली हिरवगार गवत आहे, त्या गवतावर सशानं ताव मारली.
बोलू का? नाही सांगता येणार असं.
त्या गवतावर सशानं ताव मारली, ते गवत खाल्लं, बाजूला वड्याचं पाणी होतं, ते पाणी पिलं.
यांना सांगा. इकडे इकडे पत्ता व्यवस्थित सांगा.
आता सशाचं पोट भरलं आणि सशाला अक्षरशः झोप यायला लागली. मग त्या झाडाखाली तो झोपी गेला. असा झोपी गेला, अक्षरशः घुरायला लागला. कासव मात्र कुठंच थांबला नाही. कासव जात जात असताना त्याचं लक्ष सशाकडे गेलं. सशाच्या जवळ जाऊन बघतो तर काय, ससा झोपल्याला अक्षरशः घुरायला लागला. तो म्हणाला, बरं झालं पिल्ल्या, झोपा, असाच झोप म्हणला.
इथला पत्ता सांगा करेक्ट यायला.
आणि देवाला तो कासव विनंती काय करतो बघा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, झोपून राहू द्या देवा याला, झोपून राहू द्या देवा, झोपून राहू द्या देवा याला, झोपून राहू द्या देवा. झोपेची हो याच्या आता आली आहे गुंगी, जर का हा जागी झाला जाईल वाया संधी, म्हणून देवा करतो आता तुमचाच धावा, झोपून राहू द्या देवा याला, झोपून राहू द्या देवा. असं म्हणून कासव आता शर्यतीच्या ठिकाणाकडे निघाला. कासव कुठंच थांबला नाही. जात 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 जाऊन कासव त्या ठिकाणी पोहोचला. इकडे मात्र ससा खडबडून जागी झाला. बघतो तर काय, त्याला कासव कुठंच दिसेना.
अहो इकडून येऊ द्या, इकडून मेन रोड येऊ द्या.
मग तो ससा जो आहे तो पळत पळत त्या शर्यतीच्या ठिकाणाकडे निघाला. जात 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 खूप वेगानं पळत सुटला.
काय म्हणा?
घाम आला सशाला आणि जाऊन बघतो तर काय, कासव तिथे त्याची वाट बघत छोटीशी मान डोलावत त्या ठिकाणी बसला होता. हा सर्व प्रकार पाहून त्या सशाला खूप वाईट वाटलं. सशाच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलं. ससा रडू लागला.
येतो म्हणा.
आता काही रडून उपयोग होता का? काहीच उपयोग नव्हता. मग तो ससा काय म्हणाला बघा. कसी नसीबान थट्टा आज मांडली, कसी नसीबान थट्टा आज मांडली, माझ्या झोपेने हो माझी फजिती केली, कसी नसीबान थट्टा आज मांडली. म्हणून ससा रडू लागला. रडून काही उपयोग नव्हता. इकडे मात्र सशाचे मित्र त्याची वाट बघत थांबले होते की आमचा ससा आता जिंकणार, आणि सशाचा सत्कार करावून मोठे मोठे गुलाब पुष्प घेऊन हार घेऊन थांबले होते. ही हरलेली बातमी त्या मित्राला कळाली. त्यावेळेस त्याचे मित्र सुद्धा त्याला काय म्हणाले बघा. काय होतास तू, काय झालास तू, काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, वाया गेलास तू, वाया गेलास तू.
एवढे.
अप्रतिम, अप्रतिम.